एक तू तयार थांबणार.
प्रेक्षकांनी बाहेर यायचं आहे, खेळाडूंना अडथळा निर्माण करू नका. गौळवाडी संघाकडून पहिल्या सेटमध्ये पहिला गुण मात्र आपल्या स्कोर बोर्डवर उमटवतो तो गौळवाडी संघाचा खेळाडू.
सिंगल बन घे गौळवाडी.
त्यास प्रत्युत्तर देताना पुन्हा एकदा निश्चितच आपल्या संघासाठी भोमोली संघाची मात्र रणांगणामध्ये पुन्हा एकदा चढाई करताना गौळवाडी संघाचा हा खेळाडू काहीसा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र प्रत्येक संघाचं लक्ष लागलं असेल ते मात्र पारितोषिक, की प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आणि प्रथम क्रमांकाचं ते 5 फूट 5 इंचाचं जज कुठला संघ आपल्या गावामध्ये घेऊन जातोय, आपल्या खांद्यावर घेऊन जातोय. ती वेळ मात्र आता या ठिकाणी आलेली आहे की या चालू सामन्यातून कुठला संघ फायनलच्या फेरीमध्ये येऊन पोहोचतोय, कुठला संघ फायनल मध्ये प्रवेश करतोय. पुन्हा एकदा गौळवाडी संघाचा खेळाडू पुन्हा एकदा भोमोली संघाच्या रणांगणामध्ये मात्र रिक्त मागे पडतोय. पुन्हा एकदा भोमोली संघाचा खेळाडू मात्र काहीसा दोन्ही दिशांना खेळूती दाखवते, दोन्ही दिशांना खेळूती दाखवताना आणि पुन्हा एकदा त्याच कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो. खोलवर चढाई होते मात्र खेळाडू बाद होतोय. एक गुण मिळतो तो मात्र पुन्हा एकदा गौळावाडी संघाला. संघाचा स्कोर मात्र स्कोर बोर्डवर उमटतो 0-2-2-0 आणि
नाव नाव ना टच ना झाला कालचं.
हा मात्र निश्चितच 2 गुणांची मला वाटते पुन्हा एकदा कमाई करतो गौळावाडी संघ.
जोखून तू इलेक्शन ते.
पुन्हा एकदा सांगू इच्छितो की निश्चित 5 फूट 5 इंचाचे ते आकर्षक त्याच्या कुठल्या संघाच्या खांद्यावर येऊन पोहोचतोय आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी कुठला संघ ठरतोय.
कुठला संघ प्रथमतः या सामन्यामधून अंतिम फेरीमध्ये म्हणजे फायनलच्या फेरीमध्ये प्रवेश करतो.
मग किती आहेत?
आपण पाहतो स्कोर बोर्ड आपल्याला दिसतो ग्राउंड नंबर 1 वरचा 1 5 5 1.
5 5 1.
गौरवाडी संघ 5, भोमोली संघ 1. आणि त्याचप्रमाणे ग्राउंड नंबर 2 सुद्धा सामना रंगतोय. संघाचा खेळाडूला मात्र त्या ठिकाणी सुंदर पकड होते आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला स्कोर बोर्ड पाहायला मिळतो 1 3 3 1. कवेलावाडी 3, बाहेरमाळ 1.
अरे तीन, अरे अरे यांचं चांगलं.
काही करू नका, गडबड करू नका. बघा,
अरे काय आहे अरे
मारत होते लोक देत ना.
पुन्हा पुन्हा सर्वांना विनंती करतो की खेळामध्ये गडबड करू नका.
अरे पोचलाय तरी. अरे अंपायरच काय सांगून काय फायदा नाही.
पंच आहे, पंच कोणाचीही बाजू घेणार नाही.
अरे लोक ना सुधरायचं.
पोचला तर मग काय ना.
जो डिसिजन आहे तोच तो कळवणार.
पोचला आता पुरा.
तिकडे बघा, मला वाटतंय ते तोंडाला मार लागला, जरा रक्त येते बघा. जरा तुरंत त्याला बाहेर थोडा पाणी द्या. त्याच्या
ना वाजायचे.
जरा त्याला पाणी द्या, त्याच्या तोंडामधून रक्त येते.
आला आला कॉर्नर आला. हा आवाज दे.
आणि सुंदर पकड करण्याचा प्रयत्न आणि मात्र सुंदर पकड होते.
सिंगल पॉईंट घे गवळवाडी.
गौळावाडी संघाला मात्र
1 + 3 पॉईंट घे, टाइम आउट घे गवळवाडी.
एक गुणाची चढाई आणि स्कोर बोर्ड मध्ये मात्र फरक पडतोय.
3 पॉईंट घे आणि टाइम आउट घे.
स्कोर बोर्ड मात्र आता ग्राउंड नंबर 1 वर आपल्याला पाहायला मिळतो 1 10 10 1. गौळावाडी 10, भोमोली 1. आणि ग्राउंड नंबर 2 वरचा सामना पाहता ग्राउंड नंबर 2 वरचा स्कोर बोर्ड मात्र आपल्याला कळवतो 3 1 1 3. कवेलावाडी 3 आणि बाहेरमाळ 1. दोन्ही संघातून फायनलच्या फेरीमध्ये कुठला संघ प्रवेश करतो आणि अंतिम पारितोषिकाचा मानकरी कुठला संघ ठरतो आपण पाहणार आहोत या ठिकाणी. बघूया पुन्हा एकदा दोन्ही संघाचा खेळाडू सरळ चढाई करतो, मात्र सुंदर पकड होते, खेळाडू बाद होतो. एक गुण पुन्हा एकदा मिळतो तो मात्र गौळावाडी संघाला. कुठला संघ फायनलच्या फेरीमध्ये प्रवेश करतो आपण पाहतो या ठिकाणी. निश्चितच सेमीफायनलच्या फायनल सामन्यामधून फायनलच्या फेरीमध्ये कुठला संघ येतोय.
काहीशी चढाई करताना गवळावाडी संघ 11-1 1-11, 10 गुणांची चढाई गवळावाडी संघाकडे. पुन्हा एकदा खोलवर चढाई करून मध्यंतरी गुण मिळवण्याचा प्रयत्न करतोय भोमोली संघाचा हा खेळाडू. त्याच तोडले ग्राउंड नंबर 2 वरचा सामना सुद्धा रंगले आणि 7 नंबरचा खेळाडू मात्र कडी टिपण्यात मला वाटतं यशस्वी होतो, एक गुण मिळतोय. सामना इक्वलला येतो 3-3. पाहेरमाळ 3, कवळ्यांची वाडी 3. अतिशय चुकीच्या दिशेने चाललेला सामना हा सुद्धा ग्राउंड नंबर 2 वर. कवेलावाडीच्या प्रयासामध्ये पुन्हा एकदा पायमाळ संघाचा सोनू पिंगळा यांच्या स्वरूपात 4 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. बघा, अशी कुठलीच टीम नसेल की ज्या टीम मध्ये रेड टाकण्यासाठी एकमेव एकच प्लेअर वापरला जातोय, अशी टीम म्हणजे पाहेरमाळ संघ. पहिल्या फेरीपासून आता मला वाटतं जवळजवळ ही चौथी फेरी. आणि सुंदर होतोय खेळाडू मात्र बाद होतोय.
12-2 ना.
ग्राउंड नंबर 1 वर मात्र मध्यंतर होतोय, मध्यंतरासाठी सामना थांबतोय. भोमोली वर्सेस गौळावाडी.
जॅकेट देऊ माझा नाही, विसरून जाईल.
आहे हो आहे.
आणि
दिसलं ते रे.
ग्राउंड नंबर 1 वर मात्र गौळावाडी 12, भोमोली 2, 2-12, 12-2. पुन्हा एकदा लढत देताना भोमोली संघाचा खेळाडू प्रतिस्पर्धी संघाच्या प्रणांगामध्ये म्हणजेच गौळवाडी संघाकडे आपल्या संघासाठी गोल मिळवताना आणि हा मात्र कशा प्रकारे गोल मिळवतो बघूया. निश्चितच एक जाताने मागे परततोय. सामना रंगत्यात होता ग्राउंड नंबर 2 वर. बघूया सामन्यामध्ये कशा प्रकारे स्कोर बोर्ड मधला काहीसा चेंज होताना दिसतोय. सामन्यामध्ये पुन्हा एकदा बदल होतोय. 4-5 5-4, कवेलावाडी 5, पाहेरमाळ 4.
पुन्हा एकदा चढाई करताना भोमोली संघाचा हा खेळाडू, बघूया काहीसा चढाई करतोय. फायनलच्या फेरीमध्ये कुठला संघ प्रवेश करतोय हे आपण या ठिकाणी पाहतोय. सेमीफायनलचे सामने चालू. सेमीफायनलच्या सामन्यामधून कुठला संघ फायनलच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय आणि हा मात्र गौळावाडी संघाचा खेळाडू पुन्हा एकदा, आणि हा मात्र मला वाटते बघा पंच कळवतो की 3 गुणाची लयलूट करतोय तो गौळावाडी संघाचा खेळाडू. 3 गुणांची भर पडते आणि मला वाटते सामन्यामध्ये मात्र मध्यंतरासाठी सामना होतो. सामन्यामध्ये स्कोर शीट आपल्याला दाखवतोय 5-5. निश्चितच बघा मगाशी सुद्धा तायमा संघ असाच होता. ज्यावेळी समोरच्या संघाचे 7 गुण होते त्यावेळेस तायमा संघ फक्त 3 गुणावर होता. 3 गुणावरून त्यांनी आपला विजय निश्चितच सक्रिय केला. कबड्डी खेळामध्ये निश्चितपणे आपण सांगू शकत नाही. पुन्हा एकदा हा ग्राउंड नंबर 1 वर भोमोली संघाचा खेळाडू प्रयत्न करताना पकड घेतो आणि हा मात्र सुंदर पकड होतो. खेळाडू मात्र बाद होतो भोमोली संघाचा. पुन्हा एकदा आपल्या संघासाठी काहीसा प्रयत्न करताना 2 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू हा गौळावाडी संघाचा खेळाडू. गौळावाडी संघाचा खेळाडू काहीसा प्रयत्न करतोय. स्कोर शीट पाहता निश्चितच गौळावाडी संघ 16 आणि भोमोली संघ 4. 4 16 16 4. निश्चितच बघूया फायनलचा सामना कुणा कुणामध्ये रंगतोय तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ग्राउंड नंबर 2 वर मात्र बरोबरीच्या रेषेने चाललेला हा सामना 5-5. बघूया सुपर वरचा चान्स आहे, चान्स होतो का मात्र निश्चितच मला वाटते आणि आता मात्र कवेलावाडी संघाने मात्र थोडीशी आघाडी घेतोय. सामन्याची स्कोर शीट बदलते 5-7 7-5. ग्राउंड नंबर 2 चा सामना पुन्हा एकदा काहीसा बदलतोय आणि हा मात्र सुंदर प्रयत्न होता, मात्र सुंदर पकड सुद्धा होते. पकड करण्यात यशस्वी होतोय संघ तो म्हणजे गवळावाडी संघ. 22-5 5-22. गवळावाडी संघ 22, भोमोली संघ 5. इकडे मात्र सामन्यामध्ये ग्राउंड नंबर 2 वर सामन्यामध्ये काहीसा बदल होताना पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कवेलावाडी संघाचा स्कोर मात्र पुन्हा एकदा एकने वाढतोय. स्कोर आपल्याला दिसतोय 8-5 5-8. कुठला संघ फायनलच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय? कवेलावाडी संघाचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी प्रयत्न करताना संघाची स्कोर शीट उमटले ती मात्र 8. पुन्हा एकदा काहीसा आपल्या संघासाठी प्रयत्न करतो की काय बघूया. निश्चितच कवेलावाडी संघाचा हा खेळाडू आणि आता मात्र काहीसा रिक्त मागे परततोय. पुन्हा एकदा त्यास प्रत्युत्तर देताना ग्राउंड नंबर 1 वरचा सामना मात्र काहीसा जवळजवळ विजयाची दिशा मात्र गवळावाडी संघाच्या बाजूने निश्चितच आपल्याला दिसते, कारण स्कोर शीट आणि.